मुख्य संपादक श्री रमेशभाई पंड्याजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
विश्व हिंदू परिषद इचलकरंजीच्या वतीने वक्फ बोर्ड विरोधात पश्चिम बंगालमध्ये होणाऱ्या हिंदूंवर अत्याचार विरोधात मोठ्या प्रमाणात इचलकरंजीत निदर्शनं करण्यात आली. इचलकरंजी विश्व हिंदू परिषद मार्फत आवाहन करण्यात येत आहे की वक्फ बोर्ड सुधारित कायदा विरोधात पश्चिम बंगालमध्ये होत असलेला हिंसाचार व हिंदू विरोधी होत असलेल्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी सर्व हिंदूंनी संघटित होऊन प्रखर विरोध नोंदवण्यासाठी धर्मकार्यासाठी सर्व हिंदूंनी आपला मित्र परिवारासह गांधी पुतळा येथे शनिवार दिनांक एकोणीस एप्रिल रोजी दुपारी एकत्र येऊन निदर्शनं केली. समस्त हिंदू परिवारांनी सर्व हिंदूंनी या धर्मकार्यासाठी शनिवार दिनांक एकोणीस रोजी गांधी पुतळा इचलकरंजीत येऊन विश्व हिंदू परिषद इचलकरंजीच्या वतीने निषेध नोंदवला व निदर्शनं केली. सत्यमुख प्रतिनिधी राकेश पुराणी, इचलकरंजी.
आज आपण इथे जे एकत्र जमलो, भारत सरकारने वक्फ बोर्ड सुधारणा कायदा लागू केल्यानंतर देशामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली, एक म्हण आहे, जंगलात वणवा पेटला की ते वाळल्याबरोबर ओल्याला पण जाळून टाकतो. त्या प्रकारे आज पश्चिम बंगालमध्ये जी काही हिंसा सुरू झाली आहे ती अखंड देशामध्ये पसरायला वेळ नाही लागणार.
तर त्या ठिकाणी जशा प्रमाणामध्ये आंदोलन हिंसक व्हायला लागलं तर त्या त्या त्याकडे बघून एक संशय आपल्याला या ठिकाणी मनात निर्माण होत आहे. मुर्शिदाबाद मुर्शिदाबादमध्ये एक ज्या ज्या काही मोहल्ल्या होत्या, गल्ल्या होत्या, त्या त्या गल्ल्यांच्या मध्ये हिंदू घरं होती. त्या हिंदू घरावरती एक काळ्या पद्धत काळ्या रंगाने त्या ठिकाणी खून केली गेली होती. आणि त्या गल्लीमध्ये ज्यावेळी दंगा झाला तर त्या त्याच घरामध्ये फक्त हल्ला करण्यात आला. अशा प्रकारचे षडयंत्र रचण्यात आलं होतं. तर अशा पद्धतीनं हिंदूंना त्या ठिकाणी हुसकून लावण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. साधारण पाचशे कुटुंब त्या ठिकाणी पलायन केलं गेलं आणि तीन जे काही हिंदू आपले नागरिक होते त्यांची निर्घृणपणे हत्या त्या ठिकाणी करण्यात आली होती. फक्त वक्फ कायद्याला विरोध करणे हा उद्देश नसून आपले जे काही हिंदू समाज, हिंदू बांधव त्या ठिकाणी गोळ्या गोविंद जातात त्यांना पळून लावण्याचा एक त्या ठिकाणी अश्लाघ्य प्रकार त्या ठिकाणी करण्यात आला. त्या त्या ठिकाणची जी काही ममता बॅनर्जींचे सरकार आहे त्या सरकारने तेथील पीडितांना भेटण्याऐवजी तिथे जे काही मुल्ला मौलवी आणि इमाम आहेत त्यांना भेटण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. यातूनच त्या सरकारचं हिंदुत्वाशी धोरण या ठिकाणी आपल्याला लक्षात येत आहे. तर विश्व हिंदू परिषद ठिकाणी आपण या ठिकाणी मागणी करतोय की पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रीय राष्ट्रपती राजवट लागू करावी, तिथे तिथले जो काय तपास आहे तो तपास एन I कडे द्यावा आणि जे काय त्या ठिकाणी बांगलादेशातून घुसखोर बांगलादेशाला आहेत त्यांचा त्या ठिकाणी समूळ नायनाट करावा असं आवाहन या ठिकाणी करतो. जय श्रीराम.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.